नमस्कार. महाराष्ट्रातील सकळ दिव्यांग बांधवांना जाहीर विनंती करण्यात येते की आपल्या हक्कासाठी आपल्याला लोकप्रतिनिधी, आमदार, मंत्री कोणत्याही प्रश्नाची अधिवेशनामध्ये चर्चा करीत नाहीत किंवा दिव्यांगाला न्याय हक्क मिळावा म्हणून कोणी प्रयत्न करीत नाही. दिव्यांगाचे कैवारी म्हणून मतं घेताना मतदान केंद्र दिव्यांगाच्या घरी नेऊन दिव्यांग बांधवांचे मतं घेऊन सत्तेत गेल्यानंतर लोकप्रतिनिधी आपल्याकडे ढुकूनही पाहत नाही. यासाठी या कुंभकर्ण प्रशासनाला, मंत्रिमंडळाला जागा करण्यासाठी महाराष्ट्रातील सकल दिव्यांग संघटना आणि दिव्यांग बेरोजगार दिव्यांग कल्याणकर्ती संघर्ष समिती नांदेड आणि दिव्यांग वृद्ध निराधार मित्र मंडळ महाराष्ट्र या संयुक्तपणे या अधिवेशन चालू असलेल्या अधिवेशनामध्ये या शासन प्रशासनाचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, आपले लोकप्रिय आमदार यांचा जागा करण्यासाठी, झोपेत असलेल्या कुंभकर्णाला जागा करण्यासाठी आपण महाराष्ट्रातल्या विधिमंडळामध्ये प्रवेश करून यांना जागा करण्यासाठी आपण गनिमी काव्याने महाराष्ट्रामध्ये विधिमंडळामध्ये घुसण्याचा, आपण आंदोलन करण्याचा निर्णय घेतलेला आहे. अधिवेशन चालू असताना कोणतीही पूर्वसूचना न देता दिव्यांग बांधवांनी, महाराष्ट्रातील दिव्यांग बांधवांनी आपल्या आपल्या पद्धतीने, आपापल्या परीने, वेळेनुसार या दिव्यांग बांधवांनी या मंत्रिमंडळाला जागा करण्यासाठी अधिवेशनामध्ये घुसून, प्रवेश करून, आपले निवेदन देऊन या प्रशासनाला जागा करावं, असे आवाहन सकल दिव्यांग संघटना आणि बेरोजगार दिव्यांग कल्याणकर्ती संघर्ष समिती आणि दिव्यांग वृद्ध निराधार मित्र मंडळ महाराष्ट्राच्या वतीने करण्यात येत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.